नमस्कार मित्रांनो, मी आता भारताचे आद्य क्रांतीवीर अ, उमाजी नाईक यांच्या स्मारकापाशी आहे. तीन फेब्रुवारी अठराशे बत्तीसला त्यांना ब्रिटिश सरकारने ज्या ठिकाणी फासावर दिलं त्या ठिकाणी त्यांचं ब्रिटिश सरकारने सुद्धा जे मेमोरियल उभं केलेलं आहे त्या काळातले बघा, the the काय लिहिलं आहे, first freedom fighter King Umaji Naik martyr memorial Pune, third February अठराशे बत्तीस. उमाजी नाईकांच्या ज्या ठिकाणी खटला चालला, ज्या ठिकाणी त्यांना शिक्षा सुनावली गेली, जवळपास अ, दीडशे दिवस ना खटला चालला होता, दीड महिना जवळपास हा खटला चालला होता.
नाही, दीड महिना.
आणि त्या संदर्भात अ, या संदर्भात जे- ज्यांनी अभ्यास केलेला आहे ते सुनील जाधव माझ्यासोबत आहेत. आणि आता आमचं या ठिकाणी येणं ह्याच्यामुळे झालं की या दोन एकरचा परिसर आहे, या प्रांगणामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा एक पुतळा होता आणि रातोरात इथल्या भ्रष्ट पालिकेच्या अधिकाऱ्यांनी तो हलवला होता. आता त्यांना दणका दिलेला आहे, ते बसवणार आहेत, पण त्या निमित्ताने आमचं इथे येणं झालं होतं. तर सुनीलजी, अ, आद्य क्रांतिकारक उमाजी नाईक हे इतिहासातले एक सुवर्ण पान आहे, ज्यांनी पुरंदरच्या पुरंदर किल्ल्याच्या आश्रयाने अ, संपूर्ण भिल्ल, रामोशी आणि बारा बलतर अठरा पगड जातीच्या लोकांना सोबत घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणेने जो काही स्वातंत्र्य लढा दिला त्याच्यामुळे त्यांचं खूप मोठं योगदान आहे. त्या परिसरात आपण आहोत. कागदपत्र पण तुम्ही दाखवणार आहेत.
बरोबर.
संपूर्ण इतिहास या परिसरात सांगा. आपण चालत चालत सगळा इतिहास समजा समजत बोलणार आहोत.
जसं आपण जो विषय काल झाला की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा इथून हटवला,
हा हा हा
ब्रिटिशांनी फक्त एकाच क्रांतिकारकाबद्दल असं लिहून ठेवलंय की राजे उमाजी नाईक हा असा व्यक्ती होता की त्यांचं स्वप्न होतं की छत्रपती शिवाजी महाराजांसारखं परत स्वराज्य निर्माण करायचं, आणि त्या स्वप्नाच्या हेतूने त्यांनी ब्रिटिशांच्या विरोधात उठाव केला होता की मला माझं स्वराज्य परत मिळवायचंय, कारण की हे आम्ही सगळे राजांचे मावळे होते आणि तो तो उठाव होता.
हा हा येस हा हा हो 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 हम्म.
तर जे छत्रपतींचे काय म्हणतात प्रेरणा घेऊन ज्यांनी जे क्रांती घडवण्यासाठी जो प्रयत्न केला इंग्रजांचा, ते हे ठिकाण आहे ज्या ठिकाणी उमाजी नाईकांनी जो इंग्रजांच्या विरोधात चौदा वर्ष सळो की पळो जो लढा केला होता, तो तो कुठंतरी फितुरीने त्यांना पकडण्यात आलं पंधरा डिसेंबर अठराशे एकतीस मध्ये भोरजवळ त्यांना उतरली गावात पकडण्यात आलं आणि त्यानंतर हे पुण्याचं त्यावेळेचं सब जेल इंग्रजांचं, जे आपण आता येरवडा जेल म्हणतो ते त्यावेळेस नव्हतं, त्यावेळेस हे जेल होतं आणि ह्या ठिकाणी त्यांना आणण्यात आलं होतं.
स्वप्न होते, ध्येय होते. हा प्रेम. हा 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 हम्म. हा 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 हम्म. हा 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 हम्म.
तर तुम्ही त्या जेलचा फोटो पण इथं बघू शकता, ते मॅप मध्ये आहे. हे जे आहे हे असं जेल होतं पूर्ण, हे पोलीस वसाहते मागं तसं ते बाराकी सगळ्या सेंटरला ते टॉवर लाईट होती, इथं ते कोर्ट होतं, बरोबर.
हम्म.
ही जे आपण आता ते तहसील कार्यालय जिथे गेलो होतो बघा, हा मॅप बघा अठराशे बहात्तरचा आहे.
हम्म. हम्म. ओके.
अठराशे बहात्तर मध्ये ते तहसीलचं ते दगडी इमारत आहे, एवढी ते जुनी ती वास्तू आहे.
हम्म.
तर हे त्यावेळेसचा जेलचा हा परिसर आहे. ह्या ठिकाणी आद्यक्रांतीवीर उमाजी नाईक यांना बंदिवास केलं होतं, त्यांचा दीड महिना खटला चालला होता आणि ज्यावेळेस खटला चालला होता तर ज्या अधिकाऱ्यांनी पकडलं, इंग्रज अधिकारी, कॅप्टन अलेक्झांडर मॅकेन्टॉश, त्यांनी ह्या त्या ठिकाणी एक अंधार कोठडी होती, खाली असं भुयार होतं आणि त्या अंधार कोठडीमध्ये, ती आता आपण पडझड झाली म्हणून बंद ठेवलेली आहे, तर त्या अंधार कोठडीमध्ये ह्या मॅकेन्टॉशनी एक डायरी लिहून ठेवलेली.
हा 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 म्हणजे समाधीकडे पण जाऊ आपण. हा हम्म. हा. हम्म.
दुर्दैव असं की ती अडीचशे पानाची डायरी मॅकेन्टॉशनी जे उमाजी नायकांना प्रत्यक्ष संभाषण करून माहिती घेऊन लिहिली, ती केम्ब्रिज युनिव्हर्सिटीने जतन केलेली आहे.
हा. हा. हम्म. बरोबर.
तिथं ट्राईबचा अभ्यास करायला परदेशात त्याचा अभ्यास करतात, पण भारतात ती माहीत नव्हती लोकांना. आज आज थोडंफार सोशल मीडिया प्रसार, हा एक पानाचा पुस्तकांमध्ये आहे, आठवीच्या आणि काहीतरी अकरावीमध्ये आत्ता आला एक चार पाच वर्षापूर्वी.
एक पानाचा इतिहास, एक पानाचा इतिहास. हम्म.
आणि त्यांची जर आमच्याकडे जवळ साडेतीनशे मोडी कागदपत्र आहे त्यांच्या संदर्भाची, आणि तेवढीच इंग्लिश जे ब्रिटिश लायब्ररीमध्ये पण आहेत तिथले पण आपल्याकडे आहेत. म्हणजे काय गॅजेटर, म्हणजे तुम्ही इथं या ह्या ठिकाणी आम्ही एक जाहीरनामा लावलेला आहे.
हम्म. या बघूया. हम्म. या जाहीरनाम्यात काय काय मागण्या आहेत?
तर हा अनेक लोक आम्हाला विचारतात आद्य क्रांतीवीर, पहिले क्रांतीवीर का?
बर, हा.
तर अमेरिकेचा जाहीरनामा जो लिखित जो प्रसिद्ध आहे, त्याच्यानंतर जर कुणी लिखित जाहीरनामा लिहिला असेल तो आद्य क्रांतीवीर उमाजी नायकांनी लिखित जाहीरनामा लिहिलेला आहे.
हम्म. हा. हा. उमाजी नाईक, क्या बात. आणि तो जाहीरनामा तुम्हाला इथे,
आणि तुम्ही वाचा, अंगावर काटा येईल, काय सांगतायत ते.
हा.
त्यांना डायरेक्ट मारा आणि त्यांचा नाश करा, युरोपांचा इंग्रजांचा भेटतील त्यांचा नाश, हत्या करावा.
हम्म. हा.
म्हणजे ज्यांचं पूर्ण जगावर राज्य होतं, आपण म्हणतो ना सूर्य न मावळणारे जे इंग्रज, त्यांना डायरेक्ट थेट आव्हान करतात जनतेला की त्यांना तुम्ही मारा, दिसेल तिथं मारा, आणि त्यांची काय जहागिरी त्यांना आम्ही परत देऊ.
हा. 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 येस.
आमचं सरकार, नवीन सरकारची संकल्पना, नवीन राज्याची संकल्पना त्या जाहीरनाम्यात दिसती.
येस. येस. हा.
आणि हा जाहीरनामा इंग्रजांनी त्यांच्या गॅजेटरमध्ये प्रसिद्ध केलाय की असं असं एक रेबेलियन उमाजी नाईक म्हणून आहे जो डेक्कनमध्ये आम्हाला खूप त्रास देतोय, ते लंडनमध्ये प्रसिद्ध झालं की त्यांनी असा जाहीरनामा काढलाय.
बघा, म्हणजे हा. हम्म.
हे आपण नाही, इंग्रजांनी तो जाहीरनामा त्यांच्या ह्याच्यात प्रसिद्ध केला. मला एक उदाहरण सांगायचं सर, मराठी पेपरमध्ये एखादी बातमी आली तर आपण म्हणतो महाराष्ट्राभर ती हे पसरली, किंवा हिंदी पेपरला आली तर नॅशनल लेवलपर्यंत झालं.
हम्म. हम्म. हा. गेली. हा. हा.
मग ज्या काळी इंग्रजी इंग्रजी पेपरमध्ये येतं, तो इंग्लिश पेपर कुठं वाचला जात होता? जिथे इंग्रज जिथं जिथे इंग्रज होते, म्हणजे आफ्रिकेत होते, ऑस्ट्रेलियात होते, युरोपात होते, जिथे इंग्रज तो वाचला गेला तिथपर्यंत उमाजी नाईक त्यावेळेस माहिती होते.
जगात जिथे जिथे. हम्म. येस.
बरोबर. असं एवढं मोठं त्यांचं कर्तृत्व होतं.
येस.
पण आज ते काळात तिच्या पडद्याआड का त्यांना झाकलं गेलंय ते आम्हाला त्याचा सगळ्यांना हे आहे, प्रश्न पडलेला आहे.
नाही, उमाजी नाईक हे बहुजन समाजातील होते, म्हणूनच त्यांचा इतिहास भारताच्या स्वातंत्र्यानंतर जास्त काही लोकांसमोर येऊ नये याची काळजी व्यवस्थित घेतली गेली, त्याच्यामुळे त्यांच्यावर अन्याय झाला आहे. पण तुम्ही हा जो जाहीरनामा इथे लावलेला आहे, ब्रिटिशांनी जो त्यांच्या गॅजेटमध्ये छापलेला आहे, त्यांच्या वर्तमानपत्रांमध्ये, डायऱ्यांमध्ये जी नोंद केलेली आहे उमाजी नाईकांची, ती चंद्र सूर्य असेपर्यंत राहणार, याच्यात काही दुमत नाही. आणि उमाजी नाईक हेच भारताचे, महाराष्ट्राचे आद्य क्रांतिकारक आहेत, कारण त्यांची जी फाशीची तारीख आहे अठराशे बत्तीस, तीन फेब्रुवारी अठराशे बत्तीस, ब्रिटिशांच्या नोंदीनुसार he is a first person की ज्यांना त्यांनी फाशी दिलेली आहे आणि एकमेव व्यक्ती आहे की ज्यांच्याबद्दल ब्रिटिशांनी एवढी कागदपत्र, एवढा अभ्यास आणि त्यांनी त्यांना मान्यता देणं की या माणसाने आम्हाला सळोकी पळ केलेलं आहे.
बरोबर बरोबर, नोंदीनुसार बरोबर. नाही, आमचं तर चॅलेंज आहे की अठराशे शतकातल्या क्रांतिकारकाची एवढी कागदपत्र कुठल्याच म्हणजे ब्रिटिश संदर्भात तुम्ही मला दाखवावे.
सापडत नाहीत. हा
आणि इंग्रज खूप हुशार होते, कुणाची कुणावर तुलना करायचं ते विचारपूर्वक करत होते.
हा हो
आणि त्यांनी उमाजी नायकांची तुलना की बाबा शिवाजी महाराजांसारखे त्यांचं स्वप्न होतं दुसरं स्वराज्य करायचं निर्माण, ही ब्रिटिशांनीच केली, त्यांनी लिहून ठेवलंय तसं.
हो हा हा म्हणजे उमाजी हा उमाजी नायकांची तुलना ब्रिटिश सरकारने छत्रपती शिवाजी महाराजांशी करण्याचं कारण असं की छत्रपती शिवाजी महाराजांनी जसं मोगलांना सळोकी पळ करून सोडलं महाराष्ट्राभर, तसंच शिवाजी महाराजांच्या त्याच गनिमी कावा युद्धनीतीचा उपयोग करून शिवाजी महाराजांचा एक मावळा म्हणून त्यांची प्रेरणा घेऊन त्यांनी जे ब्रिटिश सरकारला जो काही सळोकी पळ करून सोडलं, त्यामुळे शिवाजी महाराजांच्या सारखाच हा महान बंडखोर आहे अशा प्रकारचं ब्रिटिश सरकारची जी नोंद आहे ती अत्यंत महत्त्वाची.
तर ते व्यक्ती त्यांना माहिती होतं की ते व्यक्तिमत्व कसं होतं.
आपण स्मारकाचं दर्शन सुद्धा घेऊया. आणि हा
म्हणजे हे त्या ठिकाणी फाशी द्यायचं ठिकाण होतं, हे आड होतं, ते कालांतराने ते पाणी वगैरे हे झालं असेल तर पूर्वीच्या लोकांनी म्हणजे त्या ठिकाणी असं आडवरती ती फळी होती आणि ती फळी सरकायची, तर तुळई होती आणि इथं फाशी द्यायचं ठिकाण होतं.
हा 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 हम्म
तर हे खूप असं म्हणजे पॉझिटिव्ह एनर्जी देणारं ठिकाण आहे, ज्या ठिकाणी त्यांचं हे झालेलं आहे, त्यांनी आपला प्राण सोडलेला आहे देशासाठी.
येस येस मित्रांनो, ही ती पवित्र जागा आहे ज्या ठिकाणी आद्य क्रांतिकारक उमाजी नाईक यांना ब्रिटिश सरकारने फासावर दिलं, पण उमाजी नाईक यांची जी प्रेरणा आहे ते प्रेरणा घेऊन या महाराष्ट्रातील भारतातील लाखो तरुणांनी भगतसिंग आणि चंद्रशेखर सुखदेव असे लाखो मुलं तयार झाली आणि त्यांनी या भारताला स्वातंत्र्य मिळवून दिलं. त्याची जी पहिली आपण म्हणतो ना वीट किंवा पहिली पायाभरणी ज्यांनी केली ते आद्य क्रांतिकारक उमाजी नाईक. आणि ज्या पुरंदर परिसरातून त्यांनी हे सुरू केलं ती महाराष्ट्राच्या स्वराज्याची पहिली राजधानी पुरंदरच होती, हे बऱ्याच लोकांना माहीत नसेल.
बरोबर,
तिथूनच पुन्हा नवीन स्वराज्याची संकल्पना त्यांनी मांडली आणि ब्रिटिशांच्या विरुद्ध मोठा रणसंग्राम त्यांनी केला. शेवटी फितुरीनं त्यांना भोरपाशील उतरोली या गावात पकडलं गेलं.
या गावात पकड.
आणि उतरोली हे तेच गाव आहे बरं का की जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात अफजल खानाची ज्यावेळी स्वारी आली त्यावेळी खंडोजी खोपडे म्हणून जो व्यक्ती फितूर झाला ते गाव पण दुर्दैवाने तेच आहे जिथे उमाजी नायकांना पकडलेलं.
बर,
त्यामुळे इतिहास अशी पुनरावृत्ती होत असते. आणि <clears throat> त्याच परिसरात उमाजी नायकांनी आपलं स्वराज्याची ही सगळी छावणी टाकली होती, तिथेच गद्दारी झाल्यामुळे ते पकडले गेले. परंतु लक्षात घ्या, उमाजी नाईक जरी देहाने आपल्यात नसले तरी त्यांनी त्यांच्या विचारांची जी ज्योत लावलेली आहे त्या विचारांच्या ज्योतीचं मशालीत रूपांतर होऊन पुढे भारतभर जो वनवा झाला त्याच्यातून ब्रिटिशांना हा देश सोडावा लागला. त्यामुळे भारताच्या स्वातंत्र्याचे जनक किंवा त्याची आद्य पायाभरणी जी आहे ती उमाजी नाईक, राजे उमाजी नाईक यांनी केलेली आहे. आणि त्यांच्या त्या पवित्र ठिकाणी ज्या ठिकाणी त्यांना ब्रिटिशांनी फासावर लटकवलं त्या प्रेरणास्थळी आपण आहोत. युवकांनी प्रेरणा घ्या आणि या भारतात महाराष्ट्रात जो काय आता भ्रष्टाचार विरुद्ध आमचा लढा चालू आहे सनई छत्रपती शासन पक्षाच्या माध्यमातून, तर त्या लढ्यामध्ये अशीच प्रेरणा घेऊन तरुणांनी ह्या भ्रष्टाचार, अनागोंदी जे काही महाराष्ट्रात चुकीच्या गोष्टी चाललेल्या आहेत, रयतेवरती अन्याय चाललेला आहे, लूट चाललेली आहे, त्याला विरोध करावा. आणि जसं त्यांनी उमाजी नायकांनी जाहीरनाम्यात म्हणलेलं आहे की ब्रिटिशांना फासावर लटकवावं, तसंच आमचं म्हणणं आहे की जे जे कोणी भ्रष्टाचारी असतील, तो प्राईम मिनिस्टर असो, प्रेसिडेंट असो, मुख्यमंत्री असो, सरकारी कलेक्टर असो, कोणी असो, जो जो भ्रष्टाचार करेल त्या त्या कोणालाही सोडू नका आणि त्यांना फासावर लटकवा.
त्याला सोडून.
अशा प्रकारचं प्रेरणा तरुणांनी अ, उमाजी नाईक यांच्या ज्या जाहीरनाम्यातून घ्यावी आणि हा भारत पुन्हा एकदा स्वराज्याच्या दिशेने नेण्यासाठी प्रयत्न करावा.